हिवाळ्यत पुरवा जिभेचे चोचले आणि झटपट बनवा मस्त चटकदार दह्यातली मिरची. बनवायला सोपी आहे, अगदी 5 मिनिटात होते. चवीला मस्त लागते. वरण भातासोबत, खिचडीसोबत, भाकरीबरोबर किंवा भाजीला काही नसेल तर अशी चपातीसोबत खाल्ली तरी मस्त लागतं. तर इथे मी घेतल्यात हिरव्या मिरच्या. या जरा मोठ्या हिरव्या मिरच्या, या तिखटाला कमी असतात आणि या 100 ग्रॅम आहेत. तर मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती हवं आहे. तर या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कोरड्या करून घ्यायच्या. नंतर याला आपण कापून घ्यायचं. तर अगदी आरपार कापायचे नाही, वरच्यावर त्याला एक तेवढी आपण कट देऊया आणि आतमध्ये ज्या बिया आहेत त्या आपण बिया काढून घ्यायच्या. जर तुम्हाला तिखट हवं असेल, तिखट चालत असेल खायला तर मिरच्या बिया नाही काढल्या तरीही चालेल, पण मी मात्र बिया सर्व काढून घेतलेल्या आहेत. तर सर्व मिरच्यांना असंच मी कापून अगदी पोकळ करून घेतलं आहे, कारण बिया काढून घेतल्या आहेत. आणि आता काय करायचं, या मिरच्या जरा मोठ्या आहेत तर या मी कापणार आहे. नाही कापल्या तरी चालेल, अख्खी अशी एक मिरची ठेवली तरीही चालेल, पण मोठ्या आहेत त्याच्यामुळे मी याचे 2 तुकडे केले आहेत. 2 किंवा 3 तुकडे केले तरी चालेल. तुकडे एवढ्याच करता केले आहेत की पॅनमध्ये आपल्याला त्या मग फ्राय करायला जरा सोपं जाईल, म्हणून मी याचे तुकडे केलेत, नाही केले तरी चालेल. तर इथे मी सर्व मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि या 100 ग्रॅम आहेत. तर तेल गरम केलं आहे आणि त्यात आपण घालायचे काही मसाले. तर 1 चमचा कलौंजी घेतले, 1 चमचा जिरं घेतलं आहे, 1 चमचा राई घेतले, अर्धा चमचा सोप घेतलं आहे आणि थोडीशी मी त्यात घेतली मेथी. तर सर्व एक एक चमचा घेतला आहे, फक्त मी सोप अर्धा चमचा आणि थोडीशी मेथी घेतली. आता हे सर्व आपण गरम तेलात घालायचं आणि मस्त हे तडतडू द्यायचं, राई जिरं छान फुलू द्यायचं, तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि या मिरच्यांना तेल थोडं जास्त लागतं, त्यामुळे थोडं तेल आपण जास्त घालायचं, कारण हे 8 दिवस खराब होणार नाही. तुम्ही असं बनवून फ्रीजमध्ये ठेवलं ना तरी ती 8-10 दिवस खराब होणार नाही. तर मग तेलात आपण ह्या मिरच्या घालायच्या आणि 1 ते 1.5 मिनिटच आपल्याला या फ्राय करून घ्यायच्या, त्यापेक्षा जास्त नाही. मिरच्या अगदी खूप फ्राय करायच्या नाही, अगदी त्या खूप नरम करून घ्यायच्या नाही. तर इथे मिरच्यांना तुम्ही बघू शकता हलकासा रंग आलेला आहे आणि एवढंच हवं आहे आपल्याला, त्यापेक्षा जास्त नाही. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर आपल्याला मिरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. नंतर त्यात काही पावडर मसाले घालायचे. तर मी घेतले 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च घेतली आहे, 1 चमचा धणे पावडर आहे, 1 चमचा चाट मसाला आहे, थोडीशी हळद घेतली आहे आणि सोप पावडर घेतलं आहे 1 चमचा. सर्व मसाले 1-1 चमचा घेतले आहेत आणि हळद म्हटलं अर्धा चमचा घेतली आहे. आता हे सर्व पावडर मसाले आपण मिरच्यात घालायचे. गॅस कमी ठेवायची आणि कमी गॅसवर परत 1 ते 1.5 मिनिट आपण हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिरच्यांमध्ये मसाला व्यवस्थित आतपर्यंत जाईल. आणि फिरवत राहायचं कंटिन्यू 1 ते 1.5 मिनिट आणि गॅस कमी ठेवायचा. या मिरच्या खूप फ्राय करायच्या नाही, अगदी नरम करायच्या नाही. तर 1 ते 1.5 मिनिट आपण फ्राय करून घेऊया, म्हणजे मसाले आहेत ते मिरच्यांच्या आतमध्ये व्यवस्थित जाईल. नंतर आपण यात घालायचं दही. तर 2 ते 3 चमचे आपण यात दही घालूया. मी साधारण 2.5 चमचे तेवढं दही घेतलेलं आहे. दही घालायचं आणि हे परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचं, कंटिन्यू फिरवत राहायचं.
म्हणजे दहीसुद्धा मिरच्यांच्या आतमध्ये व्यवस्थित जाईल. आणि दही घातल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या बघा आणि मिरच्यांचा जो मसाला आहे तो बघा किती मस्त झालेला आहे. आणि या मिरच्या अगदी मस्त ज्युसी होतात, चपातीसोबत खूप मस्त लागतात. मी तर चपातीसोबतच खाल्ल्यात. कधी भाजीला काही नसेल आणि काय करायचा हा प्रश्न असेल तर अशा या मिरच्या बनवा. तिखट अजिबात होत नाही, कारण आपण इथल्या बिया काढल्या, दही घातलं, त्यामुळे ते अजिबात तिखट होत नाही. भाजीसारखं सुद्धा तुम्ही असं हे खाऊ शकता चपातीसोबत. दही घातल्यानंतर सुद्धा एखादी मिनिटभर आपण हे परतून घ्यायचं, त्यापेक्षा जास्त नाही. आणि नंतर झाकून ठेवायचं काही सेकंदाकरता, म्हणजे साधारण 30 एक सेकंदाकरता आपण झाकून ठेवायचं. नंतर झाकण काढायचं आणि इथे बघू शकता मस्त आपल्या मिरच्या, दह्यातल्या चटपटीत मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघता क्षणी मस्त असं तोंडाला पाणी येतं. आणि अशा बनवून फ्रीजमध्ये ठेवल्यात ना तरी एक 8-10 दिवस या खराब होत नाही. प्रवासातसुद्धा तुम्ही नेऊ शकता, भाकरीसोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत, चपातीसोबतसुद्धा, कशासोबतही तुम्ही खा, मस्त लागतात आणि अगदी ज्युसी झाले. तुम्ही बघू शकता मिरच्यांच्या आतपर्यंत मसाला आणि दही सर्व आतपर्यंत व्यवस्थित गेलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. एवढंच आहे की याला थोडंसं तेल आपण थोडं जास्त वापरायचं. तर इथे चटपटीत मस्त आपली दह्यातली मिरची तयार झालेली आहे आणि अगदी 3 ते 4 मिनिटात लागतं, फारसा वेळ पण लागत नाही. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून बघता हे मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.